दोस्तो नमस्कार. आज गणेश चतुर्थी, गणपती बाप्पाचं आगमन संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात, अगदी संपूर्ण जगात हा उत्सव आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. आपल्याही घरी तो साजरा होत असावा. आपण ज्या ठिकाणी राहतात त्या कॉलनी किंवा गल्ली परिसरातही ते वेगवेगळी धामधूम असेल. एक वेगळा आनंद असतो, उत्साह असतो. गणपती बाप्पाचे खूप चांगले आशीर्वाद आपल्याला सगळ्यांना मिळोत ही त्या गणपतीचरणी प्रार्थना. मित्रांनो, मैत्रिणींनो, सप्टेंबर महिन्याच्या सहयोग सॉरी ऑगस्ट महिन्याच्या सहयोगाबद्दल सुरुवातीलाच एक पंधरा दिवसापूर्वी आपल्या ग्रुपवर सविस्तर माहिती दिलेली आहे. जस्ट एक रिमाइंडर मेसेज म्हणून पुन्हा एकदा मी त्या संस्थेबद्दल छोटीशी माहिती या व्हिडिओमार्फत आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, ऑगस्ट महिन्यासाठी आपण ग्राम ऊर्जा फाउंडेशन यांची निवड केली आहे. हे नेमकं काय काम करतात? बेसिकली बीड जिल्ह्यातून संपूर्ण महाराष्ट्रात ऊसतोड कामगार हे मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होतात. They are getting migrated. Okay, तर ते मायग्रेट झाल्यानंतर, स्थलांतरित झाल्यावर मुख्यतः सर्वात मोठा प्रश्न जो निर्माण होतो त्या मुलांच्या शिक्षणाचा. बऱ्याचदा पालक सोय असली तर त्या लेकरांना घरी ठेवतात, कोणी असलं सांभाळणारं, शिकवणारं तर. पण अनुभव असा आहे सगळ्यांचाच, म्हणजे ग्राम ऊर्जा फाउंडेशन असो की आपण असो, तर ती लेकरं त्यांच्यासोबतच असतात. चार सहा जवळजवळ चार साडेचार महिने ते ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी ते पालकांसोबत राहतात. मग त्यांच्या त्या प्रश्नाचा विचार करून ग्राम ऊर्जा फाउंडेशन विशेषतः मुलांच्या त्या शिक्षणाच्या दृष्टीने काम करत आहे. साधारण गेल्या दोन हजार बावीसपासून त्यांचं हे काम सुरू आहे. वेगवेगळ्या ॲस्पेक्ट्सने ते काम चाललं आहे, वेगवेगळ्या गोष्टींमधून काम सुरू आहे. कधी त्या मुलांसाठी ॲक्टिव्हिटी बेस काही प्रोग्राम असतील ते राबवणं, त्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणं, त्यांना मेंटॉर देणं, शिकण्याच्या दृष्टीने त्या मुलांमध्ये गोडी निर्माण व्हावी, शाळेतून ड्रॉपआउटचं प्रमाण कमी व्हावं आणि ते मुलं शिक्षणाच्या प्रवाहात टिकून राहावीत, हा प्रामाणिक निरपेक्ष हेतू ग्राम ऊर्जा फाउंडेशनचा आहे. तर मी आपल्या सगळ्यांना पुनश्च एकदा विनंती करीन, आपण अधिकाधिक सहयोग या ग्राम ऊर्जा फाउंडेशनसाठी देऊयात. पुण्यकर्माचं संचित जमा करण्यासाठी गणेशोत्सव हे खूप चांगलं माध्यम आपल्यासाठी असेल अशी अपेक्षा आहे. त्यांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीबद्दल हा छोटासा व्हिडिओ.
धन्यवाद आपण सर्व ऐकलत त्याबद्दल. आणि जर आपला सहयोग द्यायचा राहिला असेल तर आपल्याला जस्ट एक रिमाइंडर म्हणून पुनश्च एकदा विनंती, आपण अधिकाधिक सहयोग द्यावा. Thank you.